हा डमरूचा आवाज आहे तो काय कोणता खेळ डोंबाऱ्याचा म्हणून नाही, तर आज ही शेतकऱ्याची व्यथा आज या मांडण्यासाठी हा डमरू तुमच्या सरकारच्या कानापर्यंत आमची बातमी जाण्यासाठी हा डमरू वाजला आहे. आज एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा झालं तर कोणताही सरकारी कर्मचारी, कोणता तलाठी किंवा कोणता कलेक्टर आमच्या बांधावरती आला नाही. आज आमच्या तोंडचा घास, आमची जे दिवाळी साजरी होताना जे आज उद्या आम्ही पाहणार होतो, ती दिवाळी आज आमची इथे साजरी होताना तुम्हाला दिसत नाही. आज आमच्या मनातील भावना आम्ही तुमच्यापर्यंत मांडाव्या तरी कशा? सरकारला ऐन निवडणुकीच्या काळावर लाडकी बहीण झाली होती. मोठमोठाले आमिष दाखवून, मोठमोठाल्या स्वप्न दाखवून आमच्याकडून मत घेतलं आणि आज शेतकरी हवालदिल आहे, परेशान आहे. आज तोंडाशी आलेला घास त्याचा सर्व पाण्यानं हिरावून नेला. तर आज कुठं बसलात तुम्ही? मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की या शेतकऱ्याचे असं काय मोठं पाप आहे की आमच्याकडे पाठ फिरवून आज तुम्ही पाहत आहात? आज प्रत्येक शेतकऱ्याच्या मनातील भावना या प्रत्येक शेतकरी मांडू शकत नाही, पण त्याच्या मनातली जे तळमळ आहे हे शेतकरीच जाणू शकतो. तुम्हाला एवढंच सांगतो की जगाचा पोशिंदा तुम्ही मानून शेतकऱ्याला पुढे करता आणि त्याच पोशिंद्यावर जर आज हे वेळ आली असेल तर तुम्ही कुठं पाय लपवून बसले? तुम्ही हा विचार शेतकऱ्याच्या बाबतीत कधीतरी करा आणि आमच्या बांधावर येऊन पहा की आमची दशा काय आहे. विचार करा आणि हा संघर्ष फक्त शेतकऱ्याच्याच वाटेला का, हे तुम्हीच जाणून घ्या.